बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता पाहूया सविस्तर बातम्या. पाण्यात बुडून मृत्यू होण्याची मालिका काही केल्या संपत नाहीये. दोन आठवड्यांपूर्वीच वेदगंगा नदीत बुडून चौघांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर आता राधानगरी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या तिघांचा मृत्यू झाल्याची घटना आज उघडकीला आली. भटवाडी गावच्या हद्दीत असलेल्या धरणाच्या बॅकवॉटरमध्ये बुधवारी दुपारी बुडालेल्या तिघांचे मृतदेह आज हाती लागले. मृतांमध्ये पस्तीस वर्षांचे सतीश टिपुगडे, बत्तीस वर्षांच्या अश्विनी मालवेकर आणि तेरा वर्षाच्या प्रतीक्षा मालवेकर यांचा समावेश आहे. पाण्याचा अंदाज न आल्यानं तिघे जण धरणाच्या पाण्यात बुडाले.
पाण्यात बुडून मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या गेल्या काही दिवसात वाढली आहे. बुधवारी मूळचे भैरी बांबरमध्ये राहणारे पस्तीस वर्षाचे सतीश लक्ष्मण टिपुगडे, मूळच्या तळंगेच्या बत्तीस वर्षाच्या अश्विनी राजेंद्र मालवेकर आणि त्यांची तेरा वर्षाची मुलगी प्रतीक्षा मालवेकर असे तिघेजण राधानगरी धरणाच्या बॅकवॉटर परिसरात सहलीसाठी गेले होते. बुधवारी दुपारी सतीशनं आपली आत्या आणि बहिणीला जेवण करायला सांगितलं आणि तिघे जण पोहण्यासाठी भटवाडी गावच्या हद्दीतील धरणाच्या बॅकवॉटरमध्ये उतरले. पण पाण्याचा अंदाज आला नसल्यानं तिघेही बुडाले. दरम्यान सतीश जेवणासाठी परत आला नसल्यानं नातेवाईकांनी त्यांचा शोध सुरू केला. त्यावेळी धरणाच्या पाण्याशेजारी गाडी आणि कपडे दिसले. त्यामुळं बुधवारी दुपारपासून नातेवाईकांनी ग्रामस्थांच्या मदतीनं पाण्यात शोधकार्य सुरू केलं. मात्र सायंकाळी अंधार पडल्यानं शोधकार्य थांबलं. दरम्यान आज सकाळी नऊ वाजता सतीश टिपुगडे यांचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसला. त्यानंतर काही वेळातच तेरा वर्षाच्या प्रतीक्षाचा आणि मग अश्विनी मालवेकर यांचा मृतदेह सापडला. राजेंद्र भाटळे, चेतन पाटील, शिवाजी पताडे, विनायक नरसाळे, जयवंत पताडे, कोंडीबा टिपुगडे, विठ्ठल राणे यांच्यासह राधानगरीतील तरुणांनी हे मृतदेह पाण्याबाहेर काढले. दरम्यान राधानगरी पोलिसांनी तिन्ही मृतदेहांचं विच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात दिले. या घटनेमुळे आज राधानगरी तालुक्यात हाच एक विषय चर्चेत होता. काही अतिउत्साही पर्यटक माहिती नसतानाही जंगलात, रानावनात किंवा डोंगरदरीत भटकतात, तर काही जण पाण्यात उतरतात. मात्र स्थानिक नागरिकांचा सल्ला घ्यावा, त्यांच्या सूचनांचं पालन करावं हे अनेक पर्यटकांच्या गावी नसतं. त्यामुळं पर्यटनासाठी येणाऱ्या नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी केलंय.